पक्षाची अधिकृत भूमिका मी या ठिकाणी स्पष्ट करतो. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे ही पक्षाची भूमिका अधिकृत आहेच. मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता पाहिजे ही सुद्धा पक्षाने वारंवार भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली. आदरणीय भुजबळ साहेब या चळवळीमध्ये गेले 40-45 वर्ष काम करतायत, पण भुजबळ साहेबांनी सुद्धा वारंवार ही बाब स्पष्ट केलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता दिलं गेलं पाहिजे. ही भूमिका वारंवार भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. आणि पक्षात आणि भुजबळ साहेबांच्यात कुठलीही दरी नाही. पक्षामध्ये मी कालच मला काही वाहिन्यांनी विचारलं होतं, त्याला सांगितलं की आमची चर्चा भुजबळ साहेबांची माझी परवाच्या दिवशी सुद्धा झाली. आज काय माझं त्यांच्याजवळ दिवसभराची माझ्या खूप बैठक असल्यामुळे काय त्यांच्याशी बोलणं होऊ शकलं नाही, परंतु आम्ही सर्वजण एक आहोत, एका भूमिकेमधून त्या ठिकाणी काम करतो आहोत. आहे महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीच्या बाबतीमध्ये त्यांनी भूमिका मांडलेली आहे, ते वारंवार स्पष्ट करतात, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा सांगतात. परंतु आपण जे म्हणताय तसं वेगळं असण्याचं काही कारण नाही. पक्षाची भूमिका ही मराठा समाजाला आरक्षण देत असतानाच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये ही ठामपणाची आहे.
तटकरे साहेब, भुजबळ साहेबांचं हेच सर ऑब्जेक्शन आहे ना, भुजबळ साहेबांचं हेच ऑब्जेक्शन आहे की ते म्हणतात की काय की तुमची म्हणतात की हे पक्षाची आमची भूमिका आहे, त्यांनी त्यांचं म्हणणं कुठल्याही प्रकारे बॅकडोअर एंट्री असेल की ओबीसीच्या यांना देणार नाही वगैरे वगैरे सगळं. भुजबळ हेच विचारतायत तुम्हाला. मग तुमच्या पक्षाची भूमिका जर ही असेल तर हे जो आत्ताचा जो संबंध जी अधिसूचना काढली आहे त्याच्यातलं जे बेसिकली जे आता जे सगळे सोयऱ्याची जी व्याख्या केलेली आहे याच्यावरच ते ऑब्जेक्शन घेत आहेत. तर on this point what is your view? त्यांनी पहिलं सांगितलं शिंदे जी कमिटी आहे ती पहिली बरखास्त करा, ही अधिसूचना आहे ती स्क्रॅप करा. Don't you think it is going against the party line?
एक असं आहे की या संदर्भामध्ये वारंवार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा यांनी या बाबतीतली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी वारंवार हे स्पष्ट केलं की भुजबळ साहेबांची आणि त्यांची चर्चा होते, यापूर्वी सुद्धा झाले. मला असं वाटतं की राज्य सरकारचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भातली स्पष्टपणाची भूमिका घेतील. त्या सर्वांचा संवाद भुजबळ साहेबांशी नक्की होईल. त्यांनी ज्याची काय अधिसूचनाचा ड्राफ्ट जे काल जे झालं तर तो जो काय त्याच्याबद्दलची भावना मांडलेली आहे. मला असं वाटतं की उद्या मंत्रिमंडळाची बैठक होणार असं ऐकिवात आहे आणि मी स्वतः रात्री दिल्लीला जाणार आहे. उद्या राष्ट्रपती महोदयांचं अभिभाषण आहे, लोकसभेचं अधिवेशन त्या ठिकाणी सुरू होत आहे, पण त्यांचा या विषयावरती डायलॉग नक्की त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यातलं स्पष्टता आहे ती नक्की आपल्याला त्या ठिकाणी.
नाही, तुम्ही म्हणताय की तुमच्या भूमिका
सुप्रिया म्हणाल्या की भुजबळांचा वारंवार अपमान होतोय या सरकारमध्ये, भुजबळ जे मत मांडतायत त्या मताला काही किंमत नाही आणि त्यामुळे हा जो अधिसूचना किंवा राजपत्र आहे ते काढताना भुजबळांचं जे म्हणणं आहे ते विचारात घेतलेलं नाही. भुजबळांचा वारंवार अपमान हे सरकार करताय आणि राष्ट्रवादी पक्ष म्हणून तुम्ही ते सगळं सहन करताय असंही त्या म्हणाल्या.
गँगवॉर सुरू आहे असं म्हणतात.
खूप नैराश्य आल्याच्या नंतर काही वेळेला काही वक्तव्य तथ्यहीन, आधारहीन असतात. या वक्तव्याकडे किंवा या निवेदनाकडे याच्यापेक्षा वेगळं मी पाहू इच्छित नाही.